राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी. सर्व बाजार समितीतील सोयाबीनचे बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झाले असून चिखली बाजार समितीमध्ये सोयाबीनला तब्बल 4926 रुपयांचा दर त्या ठिकाणी भेटत आहे. सोयाबीनची आवक आता या ठिकाणी घटलेली असून बाजारभावामध्ये तेजीचं वातावरण त्या ठिकाणी दिसून येत आहे. चिखलीसोबत त्या ठिकाणी लातूर बाजार समिती असेल, जालना बाजार समिती असेल, हिंगणघाट बाजार समिती असेल, मलकापूर असेल, धुळे असेल, वर्धा असेल, नागपूर असेल, अशा महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये सोयाबीनला काय दर मिळतोय ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबत हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कुठल्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय दर मिळतोय. बघा शेतकरी मित्रांनो, 13 जून रोजीचे सोयाबीनचे बाजारभाव पाहतोय. पहिली बाजार समिती आहे मेहकर. आवक झाले बघा 650 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 3800 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 4600 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे लातूर. लातूरमध्ये विक्रमी आवक त्या ठिकाणी सोयाबीनची झालेली असून 10,007 क्विंटल सोयाबीन बाजार समिती झालेला आहे. कमीत कमी दर भेटतोय 3911 रुपये आणि जास्तीत जास्त 4375 रुपये. यानंतरची बाजार समिती आहे नागपूर. आवक झाली बघा 352 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 3800 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय नागपूर बाजार समितीमध्ये 4310 रुपये प्रति क्विंटल. याच्यानंतरची बाजार समिती जी आहे त्या ठिकाणी आहे अहिल्यानगर. आवक झाली बघा फक्त 12 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 4100 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय अहिल्यानगर बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4100 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे त्या ठिकाणी बार्शी. आवक झाली बघा 144 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय त्या ठिकाणी 4200 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 4250 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो अकोला. आवक झाली बघा 2330 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 3840 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 4285 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी जालना. आवक झाली बघा 1908 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 3000 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय सोयाबीनला 4500 रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची आवक आता त्या ठिकाणी कमी होताना दिसत आहे. यानंतरची बाजार समिती आहे चिखली. आवक झाली बघा 565 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो 3650 रुपये आणि सर्वात जास्त दर भेटतो सोयाबीनला 4926 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी काटोल. आवक झाली बघा 235 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 3400 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय सोयाबीनला 4201 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी तुळजापूर. आवक झाली बघा 65 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 4200 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय तुळजापूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4200 रुपये प्रति क्विंटल.